मित्रांनो, आज आहे 26 नोव्हेंबर. तर आज सोलापूर मार्केट येथे 150 गाड्यांची आवक आली होती. तर मी हा व्हिडिओ सकाळी लाईव्ह लिलाव झाल्याच्या नंतरनं बनवतो आहे. सकाळचे मला वाटते तर हां, सकाळचे 11, 11:15 वाजत आहेत. आता आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन कांदा बघणार आहोत. फक्त नवीन कांद्याचा बाजारभाव का जातोय ते बघूया. तर सकाळचा जरा आढावा सांगतो. सकाळी काही लॉट आपल्याला जुना चाळीतला कांदा, उन्हाळी कांदा, काही लॉट आपल्याला क्वचित लॉट 27 रुपये, 28 रुपये आणि 29 रुपये असे तिन्ही लॉट वेगवेगळे लॉट गेले होते. आणि एक नंबर क्वालिटीचा बाजारभाव तो 22 रुपये, 24 रुपयेपर्यंत. उन्हाळी कांद्याचा सांगतो मी, उन्हाळी कांदा बाजारभाव गेला होता. पण आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन कांदा बाजारभाव बघणार आहोत. इथं काही लॉट आहेत, 4-5 लॉट आहेत. काय बाजारभाव नवीन कांद्याला भेटतोय तेव्हा आपण बघूया. शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचा लिलाव खलिफा यांचा लिलाव चालू आहे. चिंगळी कांदा, मीडियम कांदा, 2 नंबर, 1 नंबर कांदा आहे. बघूया काय जातोय. 500 रुपये एकदम चिंगळी कांदा गेलेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया. 750 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया. थोडा साईज आहे. 800 रुपयापासून चालू आहे. 12.5-13 रुपये पोचलेला आहे. ओके, 16 रुपयेपर्यंत गेलेला आहे. 1600. त्याच्या पुढं चिंगळे आहे, बघूया काय जातोय. ओके, 550 रुपये अलीकडं आणि ह्याच्या पलीकडं 1600 रुपये. त्याच्या पुढं बघूया. पिवळे पडलेले कांदे, डॅमेज पडलेले आणि खराब कांदे पडलेले आहेत. थोडा नासलेला वकल पडलेला आहे, त्याच्यामध्ये मिक्स पडलेला आहे, त्याच्यामुळं हा कांदा रिव्हर्स येतोय. ओके, 700च्या जवळ गेलेला आहे. एक वक्कल आपल्याला 1600 रुपयेपर्यंत दिसलेला आहे. हा तो लॉट आहे 1600 रुपयेपर्यंत. बघूया पुढं 12 रुपये चालू आहे. ओके, 1650 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला खलिफा यांच्या लिलावामध्ये 2 लॉट, एक 16 रुपये आणि एक 1650 रुपये असा बाजारभाव नवीन कांद्याला बघायला भेटलेला आहे. 1650चा एकदा तुम्हाला वक्कल दाखवतो, कांदा दाखवतो 1650. पुढं आपण गरवा कांदा आणि नवीन कांदा यलगिरे आणि खलिफा यांचा तर झालेला आहे, आता आपण बघितलेला आहे. तसंच बडुरे वेगवेगळ्या व्यापाऱ्यांचा बाजारभाव बघण्याचा प्रयत्न करूया. वाळलेला कांदा आहे 1650 रुपये असा बाजारभाव. व्हिडिओला लाईक करत चला, बघूया पुढचा लिलाव.
नवीन कांदा 575 रुपये गेलेला आहे. साईज आहे कांद्याला. 900 रुपयाने लिलाव चालू आहे. त्याच्या अलीकडं ओके 2000 रुपयेपर्यंत इथं शेतकरी विचारत आहेत, बोललेलो आहे मी शेतकरीला. 21 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आता चिंगळी कांदा जे पिशवी फोडत आहेत ते 600 650 रुपये चालू आहे. नवीन कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत. शेतकरी मित्रांनो, इथं सध्याला 3 वक्कल आपल्याला बघायला भेटत आहेत नवीन कांद्याचा. तिकडचा जे फोडलेले आहेत फोडत आहेत, आता लिलाव चालू आहे. तिथं 600 रुपये लिलाव चालू आहे. आणि त्याच्या अलीकडचा जो कांदा आहे साईज आहे आणि वाळलेला कांदा आहे त्याला 1650 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. आणि याच्या अलीकडचा हा जो वकल आहे हा 2100 रुपयेपर्यंत असा बाजारभाव गेलेला आहे. इथं शेतकरी सांगत आहेत 2100 2100. तर तीनच लॉट आपल्याला इथं बघायला भेटत आहेत.
1025 50 11 11.15.
लाल नवीन कांद्याचा लिलाव इथं परत एकदा बघायला भेटलेला आहे आपल्याला. 13 रुपये चालू आहे. ओके, 17 रुपयेपर्यंत चालू आहे. 17 पोचला आहे.
18, 19.5, 2000, 2000, 2000, 2000, हाँ, 2000, 2000, 2000,
2000 रुपयेपर्यंत पोचलेला आहे. नवीन कांदा लिलाव चालू आहे.
2000, 2000, 2000, 2000, 2000 प्रकाश गेले.
ओके, थोडा साईज होता कांद्याला, साईज आहे. 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. 1000 रुपये चालू आहे.
11, 11, 11.15, 11.30, 12, 1200, 12 जाने, 12, 12 जाऊ एक होले, 1200, 12, 12, 12, 12,
ओके, अलीकडचा 12 रुपये, त्याच्या पलीकडचा 2000 रुपये. याच्या पुढं अजून चिंगळे आहे, 500 रुपये चालू आहे.
5, 5, 500 जाते, 500, 5, 5.25, 5.25, 5.5, 600, 600,
चिंगळी कांदा आहे, 600च्या पुढं जातोय लिलाव.
7.5, 7.5 जाते, 650, 650 जाते, 650 जाऊ दे का रे? 650, 650 कोणा माझा नाही, 650 जाऊ दे, 650, 650, 650 मला करे.
ओके, 650 रुपये गेलेला आहे चिंगळी कांदा. तुम्हाला मी साईज दाखवतो. एक वक्कल 2000 रुपये गेलेला आहे. दोन्हीमध्ये आपल्याला फरक बघायचा आहे. चिंगळी 600 रुपये आहे आणि एक लॉट 2000 रुपये. आता हे जे मावशी भरत आहेत ते 2000 रुपयाने गेलेलं आहे. साईज बघू शकता तुम्ही, ह्याचा वाळलेला आहे कांदा, 2000 रुपयाच्या जवळ गेलेला आहे.
आणि हा कांदा बघू शकता तुम्ही, हा चिंगळे कांदा 600 रुपयाच्या जवळ गेलेला आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित योग्य माहिती पोहोचत असेल. जो लहान कांदा माझ्या हातामध्ये आहे चिंगळी कांदा, तो 600 रुपयाच्या जवळ गेलेला आहे आणि जो मोठा साईज आहे तो 2000 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं 18.25 रुपये चालू आहे, बघूया.
अरे 2000 अण्णा म्हणा 2000 2000 2000. हा दो, अरे एवढं घातलं तू एवढं घातलं.
परत एक लॉट आपल्याला 2000 रुपये बघायला भेटतोय. अजून गेलेला नाही आहे, फायनल झालेला नाही आहे. 2000 चालू आहे.
माले गरवा माले ध्यान दे 2000 ध्यान दे ध्यान दे. हा 2000 2000 2000 कुठे गेले कुठे गेले 2000 2000
ओके, 2000 रुपये.
2000 2000 2000.
ओके, 2000 रुपये गेलेला आहे. दोन लॉट आपल्याला इथं 2-2 हजार रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे.
800 700 हा 800 800.
पुढे 800 रुपये चालू आहे. थोडं साईज लहान आहे. ओके, 800 रुपये गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे लाल कांद्याचा बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. नमस्कार मालक.
व्हिडिओ मध्ये घेता का राव? आम्ही बघतो लाईव्ह राव घेता काय कवा आम्ही घेतलं का?
घेतला.